महाराष्ट्रात मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू झालं आणि त्यानंतर स्वाभाविक आहे की ओबीसी आंदोलकही समोर आले आणि याच काळात एक नाव समोर आलं, ते म्हणजे प्राध्यापक लक्ष्मण हाके. सुरुवातीपासून त्यांनी ओबीसी समाजासाठी जी भूमिका मांडली ती जनतेनंही स्वीकारली. त्यानंतर हाके जरांगे वाद जास्त वाढला. मात्र आता लक्ष्मण हाकेंची वेगळी भूमिका समोर आली आहे, ती म्हणजे अशी की ओबीसी चळवळीतून बाहेर पडण्याची. याला अनेक कारणं आहेत. मग ती कारणं नेमकी कोणती आहेत, नेमकं घडलंय तरी काय आणि त्यांना नेमकी आता कशाची भीती वाटायला लागली आहे म्हणून त्यांनी हे पाऊल उचललंय, यावरच आज आपण सविस्तर बोलूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. महाराष्ट्राच्या राजकारणातील वादाचा आणि चर्चेचा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी समाज आणि या संघर्षाच्या केंद्रस्थानी दोन नावं वारंवार समोर येतात, ते म्हणजे Manoj Jarange आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके. सुरुवातीला मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अनेकदा आंदोलनं केली, तर दुसरीकडे लक्ष्मण हाके ओबीसींचं नेतृत्व करत मराठा समाजाला ओबीसी आरक्षणातून वगळा, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या अशी ठाम भूमिका घेत आहेत. सुरुवातीला ओबीसी समाजाने हाकेंची भूमिका स्वीकारली आणि त्यांना पाठिंबाही दिला, पण जसा जसा वाद वाढला तसं तसं संघर्ष वैयक्तिक स्तरावर पोहोचलं. सोशल मीडियावरून, आंदोलनातून, भाषणातून हाके जरांगे एकमेकांवर टीका करत राहिले. मात्र आता इतका काळ ओबीसी समाजासाठी लढल्यानंतर मात्र लक्ष्मण हाके यांनी अचानक फेसबुकवर भावनिक पोस्ट केली आहे, ज्यातून ते या चळवळीतून बाहेर पडणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. त्यांनी काय पोस्ट केली होती पाहूयात. तर लक्ष्मण हाके पोस्टमध्ये म्हणतात की मी प्रामाणिकपणे भांडलोय, ओबीसी भटके एकत्र आले पाहिजेत म्हणून, आपले हक्क अधिकार टिकले पाहिजेत म्हणून. मी एक मेंढपाळ धनगराचं पोरगं आहे, मी बॅनर छापू शकत नाही, गाडीला पैसे देऊ शकत नाही, भले मोठे स्टेज सुद्धा लावू शकत नाही, कुणाला चहा पाजू शकत नाही. हे सगळं माहीत असूनही तुम्ही आजपर्यंत मला साथ दिलीत. उपोषण आंदोलन असो की मोर्चे, एल्गार मेळावे असोत किंवा रॅली, तुम्ही ताकदीनं माझ्या पाठीशी उभे राहिलात, मला पाठिंबा देत राहिलात. मी तुमचे आभार मानावे तितके कमी आहेत. मी ओबीसींच्या बाजूने बोलत गेलो, भांडत गेलो, ओबीसीच्या छोट्या छोट्या जात समूहांना जोडत गेलो, लाखो माणसं जोडली, पण शत्रूंची संख्या सुद्धा वाढत गेली आहे. हल्ले झाले, झेलले, पण आता काही सहन होत नाहीये असं म्हणत त्यांनी अहिल्यानगर येथील आयोजित ओबीसी मेळाव्यानंतर मी माझी भूमिका जाहीर करेन असं म्हटलंय. शिवाय आंदोलनात असेन किंवा नसेन असंही हाके म्हणालेत. त्यांनी फेसबुकवर ही पोस्ट करण्यामागचं कारणही तसंच होतं, कारण काही दिवसांपूर्वी माजलगाव तालुक्यात लक्ष्मण हाके यांच्या जवळचे कार्यकर्ते पवन करवर यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. जवळपास 40 ते 50 लोकांनी मिळून लाठीकाठीने त्यांना मारले. या हल्ल्यामध्ये पवन करवर हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली, शिवाय त्यांचे हातपाय देखील फ्रॅक्चर झाले. या हल्ल्यानंतर हाकेंनी संताप सुद्धा व्यक्त केला आणि त्यांनी पोस्ट केल्यानंतर त्यांना अनेक धमक्यांचे फोन सुद्धा आल्याचं म्हटलं आहे. आणि आता शुक्रवारी त्यांनी ही पोस्ट केली आणि आज त्यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आलाय. पाथर्डी तालुक्यातील दैत्यनांदूर इथे ओबीसी एल्गार सभेसाठी लक्ष्मण हाके जात होते आणि त्यावेळी दुपारच्या सुमारास त्यांच्या गाडीवर अज्ञातांनी हल्ला केलाय, ज्याबद्दल मनोज जरांगे पाटील यांनी अशी प्रतिक्रिया दिली की प्रसिद्धीसाठी स्वतःच्या गाडीवर हल्ले करून घेतात अशी टीका सुद्धा त्यांनी केली आहे. हाकेंनी फेसबुकवर केलेल्या त्यांच्या पोस्टबद्दल साम चॅनलने त्यांच्याशी थेट संपर्क साधला.
त्यावेळी ते म्हणाले की मी साधा कार्यकर्ता आणि मेंढपाळाचा मुलगा आहे, शिवाय माझ्याकडे चळवळ लढवण्यासाठी स्वतःच्या संरक्षणासाठी कुठलीही यंत्रणा नाहीये आणि आता आपल्या मागे कुणीही नाही, कुणाचं संरक्षण नाही याची जाणीव झाल्याचंही ते म्हणाले. कारण काही दिवसांपूर्वी जालन्यामध्ये ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची गाडी देखील पेटवण्यात आली. यावेळी ती गाडी पेटवून देण्यामागे मनोज जरांगेंच्या लोकांचा हात असल्याचंही बोललं गेलं. आणि हाके असंही म्हणतात की माझ्या एका कार्यकर्त्यावर जीवघेणा हल्ला झाला, त्याचे दोन्ही हातपाय फ्रॅक्चर झाले, डोक्यावरही मोठ्या प्रमाणात जखम करण्यात आली आणि इतक्या क्रूरतेने हल्ला केल्यानंतरही स्वतःला समाज सुधारक म्हणून घेणारे किंवा ओबीसींची बाजू घेणारे एकही महाराष्ट्रातले नेते त्या कार्यकर्त्याच्या भेटीसाठी आले नाही किंवा याबद्दल कोणतीही थेट बाजू मांडलेली नाहीये आणि याच गोष्टीचं त्यांना वाईट वाटत असल्याचं हाके म्हणाले. शिवाय यात माझा राजकीय स्वार्थ काहीच नाहीये, मी ओबीसी समाजासाठी लढतोय, पण त्यांच्या पोस्टमधील एक वाक्य असं होतं की शत्रूंची संख्या वाढत गेली आहे. याबद्दल त्यांना विचारणा केली असता हाके यांनी असं उत्तर दिलंय की आज माझ्या कार्यकर्त्याला मारलंय, उद्या माझ्या घरापर्यंत, माझ्या पोराबाळापर्यंत जर ही लोकं आली तर काय, शिवाय उद्या परवा माझाही नंबर लागू शकतो अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे आणि याच गोष्टीच्या नैराश्यातून त्यांनी अशी भावनिक पोस्ट केली आहे. भयंकर गोष्ट म्हणजे हाकेंनी इकडे आपली भीती व्यक्त केली आणि दुसरीकडे त्यांच्या गाडीवर आज हल्ला झाला. तर बीडमध्ये होणाऱ्या महाएल्गार मेळाव्यानिमित्त बीडमध्ये मोठमोठे बॅनर आणि होर्डिंग सुद्धा लावण्यात आलेत आणि त्यात हाकेंना निमंत्रणही गेलेलं नाही असं बोललं जातंय. शिवाय कार्यक्रमाच्या बॅनरवर सुद्धा लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचा फोटो सुद्धा लावलेला नाहीये. त्यामुळे लक्ष्मण हाके या सभेला उपस्थित राहणार की पाठ फिरवणार हे तर आता वेळच सांगेल. मात्र एका मागोमाग एक घडणाऱ्या या घटना आणि ओबीसी नेते पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांनी खरंच लक्ष्मण हाकेंना वाऱ्यावर सोडलंय का असे प्रश्नही आता उपस्थित होत आहेत. आता एकदा लक्ष्मण हाके यांच्या पार्श्वभूमीवर सुद्धा एकदा नजर टाकूया. धनगरांचा मुलगा ते ओबीसी समाजाचं नेतृत्व करणारा नेता असा त्यांचा प्रवास राहिलाय. लक्ष्मण सोपान हाके असं त्यांचं पूर्ण नाव, जे आज अख्ख्या महाराष्ट्राच्या राजकारणात ओळखलं जात आहे. धनगर मेंढपाळ कुटुंबात जन्मलेला हा मुलगा पुढे प्राध्यापक झाला आणि नंतर ओबीसींचा नेता म्हणून उभा राहिला. सोलापूर जिल्ह्यातील जुजारपूर हे त्यांचं गाव. वडील सोपान हाके हे आजही मेंढपाळ म्हणूनच काम करतात. मेंढ्यांसोबतचं बालपण गेलं. मेंढी राखत राखत लक्ष्मण हाके यांचं शिक्षण पूर्ण झालं. सांगोला, सांगली आणि नंतर पुणे असा त्यांचा शिक्षणाचा प्रवास राहिलाय. पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयातून त्यांनी शिक्षण पूर्ण करून प्राध्यापक म्हणून नोकरीला सुरुवात केली. प्राध्यापकाची चांगली नोकरी सोडून त्यांनी समाजकारणात उडी घेतली. धनगर समाजाने ओबीसींच्या चळवळीत ते चांगलेच गुंतले. सुरुवातीला यशवंत सेनेतून त्यांनी काम केलं. मग महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षात काम करत सोलापूर जिल्हाध्यक्षही झाले. संपूर्ण राज्यभर धनगरांच्या मागण्या मांडण्यासाठी त्यांनी दौरे केलेत. 2004 पासून ते सतत समाजकारणात सक्रिय आहेत. धनगर आरक्षणासाठी त्यांनी बारामतीमध्ये उपोषण सुद्धा केलं होतं. ओबीसींसाठी सुद्धा वेगवेगळ्या चळवळींमध्ये भाग घेतला. पुण्यात पोतराजाच्या वेशात आंदोलन केल्यामुळे ते खास चर्चेत आले होते.
पुढे ते काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या संपर्कात आले आणि त्यांच्यामार्फत राज्य मागासवर्गीय आयोगावर सदस्य झाले, पण नंतर राजीनामा दिला, कारण मराठा आरक्षणासाठी त्यांच्यावर दबाव येत असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि प्रवक्तेपदही मिळवलं. पुण्यातील MPSC आंदोलनातही ते पुढे आले. हाके यांनी विधानसभेसोबतच लोकसभेतही आपलं नशीब आजमावलंय. 2014 मध्ये सांगोला विधानसभा लढवायचं ठरवलं, पण शेवटी शेकापला पाठिंबा दिला. 2019 मध्ये सांगोला विधानसभा लढले, पण पराभव झाला आणि 2024 मध्ये माढा लोकसभेतून उमेदवारी मिळाली, मात्र पुन्हा एकदा त्यांचा पराभव झाला आणि त्यांना आपलं डिपॉझिटही वाचवता आलं नाही. मात्र निवडणुकीत कधीच यश मिळालं नाही, तरी देखील ओबीसींचा नेता अशी त्यांनी आपली खास ओळख बनवली. आणि आता लक्ष्मण हाके यांनी घेतलेला हा निर्णय खरोखरीच दुर्दैवी आहे असं म्हणावं लागेल, कारण एकामागोमाग एक त्यांच्यासह ओबीसी नेत्यांवर होणारे हल्ले, ओबीसीच्या मोठ्या नेत्यांकडून म्हणजेच पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ यांच्याकडून होणारं दुर्लक्ष, महामेळाव्याला न मिळालेलं निमंत्रण, या सगळ्यामुळे त्यांनी केलेली माघार घेण्याची भावनिक पोस्ट खरंच तशी आहे का, असे काही प्रश्न देखील आता उपस्थित केले जात आहेत. शिवाय लक्ष्मण हाके यांच्या संघर्षाच्या काळात त्यांच्यासोबत व्यासपीठावर खांद्याला खांदा लावून उभे राहणारे, भाषण ठोकणारे ओबीसी नेते आता नेमके कुठे आहेत असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे लक्ष्मण हाके आता खरंच या चळवळीतून माघार घेणार का, बाहेर पडणार का, की हा नवा डाव आहे, अशी विधानं करून ते वेगळं काही साध्य करू इच्छितात का, असंही आता म्हटलं जात आहे. मात्र तुमचं याबद्दल मत काय, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करायला विसरू नका.